आपल्या आदेशाप्रमाणे आम्ही आमदार निवडून दिला होता साहेब पण या आमच्या आमदारानं काय केलं आमच्या आमदारानं केलं तुमचं लातूरचं पार्सल इकडं भरपूर चमचे चढले तुमचे लातूरचे संतोष बेमडे सुहास पाचपुते ज्ञानेश्वर मिटा पडले गायकवाड शेषराव पिनाटे देविदास काळे सुधीर कोळपे हे या मतदार संघातले आहेत का मग हे चमचे सगळे इकडे आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्या आमदाराची प्रॉपर्टी दोन एकर होती त्या आमदाराची आजची प्रॉपर्टीची मी लिस्ट काढून आणली आहे जवळपास एकोणीस कंपन्या एकोणीस कंपन्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये केवळ एक कंपनीचा मालक असलेला माणूस आज किती चा मालक झालाय बोगस कंपन्या नाहीत ह्या ह्या ऍक्च्युअल कंपन्या या माणसानं काढलेत आणि आज आपल्या समोर मी त्यांचा भांडाफोड करणार आहे रजिस्ट्री ऑफिस रजिस्ट्री मधून काढून आणलेली माहिती आहे ही काही ही नाही ही सगळी माहिती अधिकृत आणि काढून आणलेली आहे आणि दोन हजार एकोणीसच्या अफीड्यूटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की माझ्याकडं फक्त एक औसा महिला अॅग्रो कंपनी होती परंतु आज त्यांच्याकडं हजारो बोगस कंपनी आहेत मी थोडी कंपनीची यादी वाचतो आमच्या लोकांना कंपनी काही माहीतच नाही म्हणून पहिली कंपनी आहे शोभा टेक्स फॅब्रिक प्रोसेसिंग फोरम शोभा अभिमन्यू पवार संचालिका दुसरी कंपनी आहे लिमिटेड डायरेक्टर आहेत परीक्षित अभिमन्यू पवार शोभा अभिमन्यू पवार आउसा महिला औसा कंपनी या कंपनीत संचालक आहेत शोभा अभिमन्यू पवार निलय फॉर प्रायव्हेट प्रायव्हेट लिमिटेड शिवाजी चौक या कंपनीत आहेत परीक्षित पवार रेवाटेक्स टेक्स्टाइल फॅशन अँड प्रिंटिंग फोरम ही कंपनी सुद्धा परीक्षित अभिमन्यू पवारच्या नावानं आहे ग्रुड स्ट्रक्चरल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सुद्धा परीक्षित अभिमन्यू पवारच्या नावानं आहे आणि इंडो सोया डेव्हलप असोसिएशन ही कुठला आहे माहित आहे का समर्थ सोसायटी बिल्डिंग एसीबी रोड मॉडेल कॉलनी हवेली पुणे आणि याचा सुद्धा संचालक कोण आहे तर अभिमन्यू पवार स्वतः आहेत म्हणजे पुण्याला सुद्धा हे प्रॉपर्टी घेतली आहे अशी ही प्रॉपर्टीची दुसरी एक राहिली असो राजोरी हायर प्रचेस प्रायव्हेट लिमिटेड तीस बी न्यू मार्केट जम्मू काश्मीर साहेब आपल्या तिकिटाचा किती उपयोग झाला म्हणजे आपला माणूस जम्मू काश्मीर पर्यंत पोचला <laughs> आणि म्हणून तीनशे सत्तर कलम काढले साहेब सांगा लागले म्हणजे एवढ्या प्रॉपर्ट्या या माणसानं घेतल्या कशाच्या जोरावर घेतल्या हो बोल जाते या मतदारसंघात तीन हजार कोटीचा विकास केला तीन हजार कोटीचा विकास केला काय विकास केला हो? काही विकास केला नाही फक्त पैसा कमवणे हा व्यवसाय या माणसाने केला अहो किल्लारी कारखाना स्वर्गीय माजी मुख्यमंत्री निलंगेकर साहेबाच्या काळात उभा राहिला त्या कारखान्यावर शंभर कोटीच कर्ज काढण्याचं पाप या माणसानं केलं आणि त्या कारखान्याची रिकवरी भैया साहेब आपण साखर कारखानदारीत आहात साडेआठ रिकवरी एक टन ऊस गाळला आणि पंच्याऐंशी किलो साखर माझी गुळपिटी आहे माझ्या गुळपिटीत एक टन जर ऊस गाळलो तर दीडशे किलो गुळ मी तयार करता आणि इकडं अर्ज सुद्धा निघत नाही म्हणजे यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करून भ्रष्ट मार्गाने पैसा करून स्वतःची प्रॉपर्टी वाढवण्याशिवाय या माणसानं कुठलंही काम केलं नाही आता सांगितलं जात आहे स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या कालखंडात औष्यामध्ये सातशे एकर जमीन ढेल कारखान्यासाठी होती आणि दोन हजार एकोणीसच्या काळात ह्याच आमदारानं सांगितलं होतं मला निवडून द्या त्या ठिकाणी रामदेव बाबाचा प्रकल्प आणतो आणि या भागातील दहा हजार तरुणांना रोजगार देतो म्हणून सांगितला होता परंतु कुणालाही रोजगार मिळाला नाही त्या ठिकाणी कसलंच काम झालं नाही पुन्हा आता सांगितलं जात आहे बिलकुंडला एम आय डीशी आहे अरे औषधल्या एम आय डी शी तूल नाही ते आणि बिलकुंडला एम आय डीशी काढायला निघाला म्हणजे खोटे आश्वासनं देणे त्याच्याशिवाय दुसरा काही धंदा या माणसाने केला नाही शेतातले ट्रान्सफॉर्मर जळाले कधी या माणसानं ट्रान्सफॉर्मर साठी फोन केला नाही किंवा कोणाचा फोनही घेतला नाही